पाऊस तसं पाहिला तर टोकियोमध्ये पण पडतो, पण टोकियोमध्ये त्याच्या उपाययोजना वेगळ्या पद्धतीनं केल्या जातात. आता एक मात्र खरं आहे की यंदा पावसानं मुंबईमध्ये हजेरीसाठी जरा घाईच केली आहे. आजवरच्या इतिहासामध्ये मान्सून असं वागल्याचं उदाहरण सापडत नाही. पाच जून पर्यंत सर्वसाधारणपणे मुंबईत येणारा वरुणराजा यापूर्वी एकोणीसशे छप्पन्नला एकोणतीस मेला आला, एकोणीसशे नव्वदला एकतीस मेला आला, म्हणजे मे महिन्यात आला. मे महिन्यात एकोणीसशे बासष्ट आणि एकाहत्तर मध्ये पण एकोणतीस मेचाच मुहूर्त वरुण राजानं गाठला होता. तर मे महिन्यातले एकतीस मे आणि पंचवीस मे असे मुहूर्त अनुक्रमे दोन हजार सहा आणि दोन हजार पंचवीस मध्ये गाठण्यात आले. मुंबईमध्ये पावसाचं आगमन दोन हजार पंचवीस या वर्षात पंचवीस मेला झालंय, तर तेच आगमन दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे गेल्या वर्षी नऊ जूनला झालं होतं. दोन हजार तेवीस मध्ये पंचवीस जून पर्यंत पावसाची वाट पाहावी लागली होती. दोन हजार बावीस मध्ये अकरा जूनला पाऊस आला होता. दोन हजार एकवीस मध्ये नऊ जूनला पाऊस पडला होता, तर दोन हजार वीस मध्ये चौदा जून ही तारीख त्यानं गाठली. दोन हजार एकोणीस, अठरा आणि सतरा अशा तीन वर्षांचे एकत्रित आकडे आपल्या समोर आहेत. पंचवीस जून, नऊ जून आणि दहा जून अशा अनुक्रमे तारखा यात आहेत.
ज्या ठिकाणी पाणी तुंबल्यामुळे मुंबईकरांना त्रास झालाय त्यांनी आदित्य ठाकरेंना सडेतोड प्रश्न विचारले पाहिजे की नाले सफाई चालू असताना तुम्ही होतात कुठे? मिस्टर इंडिया सारखे गायब झाला होतात. आदित्य ठाकरे मिस्टर इंडिया सारखे नाले सफाई आणि रोड, सीसी रोड याची कामं चालू असताना गायब झाले होते आणि मग ते पाहणी कुठे करत होते?